मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील अपघातांच्या समस्यांबाबत खासदार भास्कर भगरे यांनी निवेदनाद्वारे साधला मंत्री नितीन गडकरींशी संवाद. विविध मागण्यांचे दिले निवेदन, गडकरींचे आश्वासन. मुंबई आग्रा तसेच पिंपळगाव सापुतारा राष्ट्रीय महामार्गावरील विविध समस्यांबाबत केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांची खासदार भास्कर भगरे यांनी भेट घेत चर्चा केली. सदर समस्या सोडविण्याची मागणी भगरे यांनी केली. मुंबई आग्रा महामार्गावरील 10वा मैल व चांदवड येथील क्लोज वाल भुयारी पूल मंजूर आहे. मात्र येथे पिलर उड्डाणपूल होणे अत्यावश्यक असल्याने सदर उड्डाणपुलाचे काम तात्काळ सुरू करावे. शिरवडे वणी सोग्रस फाटा येथील उड्डाणपूल कामास मंजुरी द्यावी, तसेच राहुड घाटात होणारे नेहमीचे अपघात यावर उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली. चिंचवे तालुका देवळा या गावाजवळ भुयारी मार्ग स्ट्रीट लाईट बसविण्याचीही आग्रह धरण्यात आला. पिंपळगाव सापुतारा मार्गाचे काम 4 वर्षापासून सुरू असून सदर रस्त्याची अवस्था बऱ्याच ठिकाणी बिकट आहे. गटारीचे काम अपूर्ण असताना पाडणे येथे टोल चालू केल्यामुळे प्रवासी टोल भरण्यास नकार देत आहे. त्यामुळे सदर रस्त्याचे काम ताबडतोब पूर्ण करावे, स्थानिक नागरिकांना टोल आकारू नये याबाबत देखील खासदार भास्कर भगरे यांनी सविस्तर चर्चा केली. गडकरी यांनी 10 मैल व चांदवड या ठिकाणी फ्लायओव्हर उड्डाणपूल कसा करता येईल याबाबत अधिकाऱ्यांना सूचना केल्या. चांदवडपासून धुळ्याकडे जाणारा मार्ग सहापदरी करताना राहुळ घाटातील होणाऱ्या अपघातांवर देखील उपाययोजना करणार असल्याचे त्यांनी सांगितले. पाडणे टोल नाक्यावरील अपूर्ण राहिलेले काम ताबडतोब पूर्ण करण्याच्या सूचना गडकरी यांनी संबंधितांना दिल्याची माहिती भगरे यांनी S9 टीव्हीशी बोलताना सांगितली. S9 TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
माननीय भास्कररावजी भगरे सर यांनी गेल्या काही दिवसापूर्वी राष्ट्रीय महामार्गाबाबत एक मागणीपत्र दिलेलं आहे, त्याबाबत सर आपल्याला खुलासा करतील.
सातत्याने चांदवडचा उड्डाणपूल असेल किंवा राऊळ घाटामध्ये होणारे ॲक्सिडेंट किंवा चिंचवे तालुका देवळा या ठिकाणी लोकांना होणारा त्रास या संदर्भामध्ये मागच्या काळामध्ये पत्र आली होती आणि त्यामुळे मी मला ज्या लोकांनी ज्या सूचना केल्या होत्या चांदवडला असताना सगळेच आदरणीय माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल असतील किंवा सगळीच मंडळी किंवा SNGB ही जी शिक्षण संस्था आहे त्या संस्थेचे सर्व विश्वस्त यांनी भेट घेऊन ज्या सूचना केल्या होत्या त्या सूचना मी मागच्या आठवड्यामध्ये केंद्रीय वाहतूक मंत्री आदरणीय गडकरी साहेबांकडे तसं मी 2 वेळा भेटी घेतल्या आणि त्या भेटीमध्ये चांदवडचा उड्डाणपूल, कारण त्या ठिकाणी उड्डाणपूल जो क्लोज वाल ब्रिजचा होतो आहे तर तो फ्लायओव्हर होणं फार गरजेचं आहे, कारण मनमाडकडे जाणारी वाहतूक असेल किंवा चांदवड शहराकडे वळणारी वाहतूक आहे, त्याचबरोबर SNGB हे जे शैक्षणिक संकुल आहे त्या ठिकाणी जवळजवळ 14 ते 15 हजार विद्यार्थी शिक्षण घेतात आणि त्यामुळे या क्लोज वाल ब्रिजमुळे बरीच अडचण निर्माण होणार आहे आणि ती होऊ नये म्हणून त्या ठिकाणी फ्लायओव्हर व्हावा. त्याचबरोबर राऊळ घाटामध्ये सातत्याने ॲक्सिडेंट होत आहे. ते जे वळण किंवा उतार आहे त्या उतारामुळे ज्या पद्धतीने व्यवस्थितपणे वाहतुकीला म्हणजे एखादे वाहन जर अचानक थांबलं तर अनेक गाड्या त्याच्यावरती येऊन आदळतात आणि म्हणून याच्यावरती काही उपाययोजना झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर अगदी राऊळ घाटाच्या उतार्याला चिंचवे गाव आहे आणि त्या गावाला वळण्यासाठी त्या ठिकाणी म्हणजे मालेगावकडून येणारी वाहतूक असेल किंवा नाशिककडून जाणारी वाहतूक असेल तर ती अचानकपणे गावाकडे ज्यावेळेस एखादा टर्न मारतो किंवा वळतो तर त्या ठिकाणी सुद्धा ॲक्सिडेंट सातत्याने होत आहे, ब्लॅक स्पॉट होतो आहे तो आणि म्हणून त्याची दखल घेऊन त्या ठिकाणी भविष्यामध्ये भुयारी मार्ग होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ग्रामस्थांनी स्ट्रीट लाईट त्या भागामध्ये व्हावे अशी मागणी केली आणि ती पोचवण्याचं काम मी मागच्या आठवड्यामध्ये गडकरी साहेबांकडे आणि त्याचबरोबर नॅशनल हायवेचे जे चेअरमन आहे संतोष कुमार यादव त्यांच्याकडे पोहोचवलेले.
आभारी सर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.